Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
अलिबाग नगर परिषदेत ॲडव्होकेट ankit bangera उमेदवारी अर्ज दाखल. भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित. प्रभाग क्रमांक सात ब मधून ॲडव्होकेट ankit बंगेरांची एंट्री. आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल. अलिबाग नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भारतीय जनता पार्टीचे सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट ankit bangera यांनी प्रभाग क्रमांक सात ब मधून नगरसेवक पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना भाजपाचे प्रमुख नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि यावेळी आमदार प्रशांतदादा ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजप नेते आस्वाद पप्पूशेठ पाटील, सरचिटणीस महेश मोहिते यांच्यासह पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि कार्यक्रमाला हजेरी लावली. संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण असून प्रभाग क्रमांक सात ब मध्ये भाजपकडून जोरदार शक्तीप्रदर्शन झाल्याचे चित्र दिसले आहे. कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमुळे उमेदवाराला मोठा पाठिंबा मिळाल्याचे स्पष्ट झाले असून अलिबाग नगर परिषद निवडणुकीत यामुळे नव्या राजकीय समीकरणांना चालना मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, अलिबाग.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.